हाय, हॅलो, नमस्कार. उदरभरणमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण अतिशय चविष्ट आणि पारंपरिक अशी पातोळीची रेसिपी बघणार आहोत. पातोळी बनवायची म्हणजे तांदळाचं पीठ, गूळ, खोबरं आणि मुख्य म्हणजे हळदीची पानं हवीच. जून ते सप्टेंबर दरम्यान छान अशी फ्रेश कोवळी हळदीची पानं आपल्याला मिळतात. म्हणूनच कोकणात नागपंचमी, नारळी पौर्णिमा आणि प्रामुख्याने गौरी गणपतीच्या सणाला पातोळी बनवली जाते. ही बघा, छान अशी फ्रेश हळदीची पानं घेतलेली आहेत. इथे मी 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलंय, 1 वाटी किसलेलं ओलं खोबरं घेतलंय, अर्धी वाटी गूळ घेतलाय, 2 मोठे चमचे गुलकंद, आवडीनुसार ड्रायफ्रूट्स, 1 मोठा चमचा तूप, 1 छोटा चमचा खसखस, 1 चमचा वेलची पूड आणि मीठ घेतलंय. सर्वात आधी आपल्याला पातोळीचं सारण तयार करून घ्यायचं आहे. इथे मी कढई तापत ठेवली आहे. यामध्ये आपल्याला 2 चमचे साजूक तूप घालून घ्यायचं आहे. सर्वात आधी आपण ड्रायफ्रूट्स आणि खसखस परतून घेणार आहोत. ड्रायफ्रूट्स ऑप्शनल आहेत, तुम्ही नाही घातले तरी चालू शकतं. ड्रायफ्रूट्स आणि खसखस परतून झालेली आहे. आता आपण ओलं खोबरं परतून घेऊया. मंद आचेवर साधारण 4 ते 5 मिनिट आपण खोबरं परतून घेणार आहोत. आता आपण गूळ टाकून घेऊया. गूळही आपण छान असं मिक्स करून घेऊ. गूळ आणि खोबरं छान एकजीव झालंय. आता आपण 2 चमचे गुलकंद टाकून घेऊया. गुळाचं प्रमाण कमी करून आपण गुलकंदाचं प्रमाण वाढवूही शकतो. आता गुलकंद यात छान एकजीव करून घेऊया. जर तुम्हाला हळदीची पानं नाही मिळाली तर तुम्ही केळीच्या पानातही पातोळी करू शकता. आता आपण वेलची पावडर टाकून घेऊ. व्यवस्थित मिक्स करू आणि गॅस बंद करून घेऊ. तयार आहे आपलं पीठ. उकडून घ्यायचं आपल्याला. त्यासाठी 1 वाटी पीठ आहे तर आपण 1.25 वाटी पाणी घेणार आहोत. या पाण्यामध्ये आपल्याला आता तूप टाकून घ्यायचं आहे. 1 चमचाभर तूप टाकून घेतलंय आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय.
पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण पीठ टाकून घेऊया. मंद गॅसवर पीठ असं एकसारखं ढवळत घेऊ आणि असा त्याचा गोळा करून घेऊया. आता इथे गॅस बंद करून 2 ते 3 मिनिटं झाकण ठेवून देऊ. 2 ते 3 मिनिटांनी झाकण काढून घेऊया. आता हे पीठ आपण परातीत काढून घेऊ आणि छान असं मळून घेऊ. सुरुवातीला गरम आहे त्यामुळे आपण ग्लासच्या साहाय्याने असं हे मळून घेऊया. थोडा पाण्याचा हात घेऊन ग्लासला लागलेलं पीठ आपण काढून घेऊया. आणि आता आवश्यकतेनुसार पाणी घेत आपण हे पीठ मळून घेऊया. हळदीच्या पानावर व्यवस्थित थापता यावं म्हणून हे पीठ मोदकाच्या पिठापेक्षा थोडं मऊ असतं. हे बघा, पीठ आपलं मळून तयार आहे. आता आपण तुपाचा थोडा हात घेत याचे एक समान गोळे तयार करून घेऊया. कोकणात तांदूळ आणि खोबरं अगदी मुबलक मिळतं, म्हणूनच पूर्वीपासून तांदूळ आणि खोबरं वापरून वेगवेगळे प्रकार बनवले जातात. त्यातलाच एक प्रकार म्हणजे ही पातोळी, जी गौरी गणपतीच्या सणाला आवर्जून बनवलीच जाते. चला आता हळदीच्या पानावर पातोळी तयार करून घेऊ. इथे असं हळदीचं पान घेतलंय, त्याला तूप लावून घेतलंय. आता आपण त्यावर पिठाचा गोळा ठेवून असा थापून घ्यायचा आहे. छान असं पीठ पातळ पसरून घ्यायचं आहे आपण. आता यावर सारण टाकून घेऊया. एका बाजूला सारण टाकलंय, आता दुसरी बाजू अशी फोल्ड करून घेऊ, व्यवस्थित दाबून घेऊ म्हणजे पातोळी व्यवस्थित बंद होईल, सारण बाहेर येणार नाही. आता असंच आपण सगळ्या पातोळ्या करून घेणार आहोत. पावसाळ्यामध्ये छान अशी हळदीची पानं आलेली असतात. जसे हळदीचे गुणधर्म आपल्याला माहिती आहेत तसेच हळदीच्या पानाचेही विशेष गुणधर्म आहेत, म्हणूनच हळदीच्या पानात ही पातोळी बनवली जाते. शिवाय हळदीच्या पानांचा सुगंधही छान येतो. फक्त गूळ खोबऱ्याचं सारण वापरून पातोळी बनवण्याची खरी पारंपरिक पद्धत आहे. आता आपण यात थोडंसं वेगळंपण यावं म्हणून गुलकंद आणि ड्रायफ्रूट्स वापरले आहेत. चला तर मग मोदक पात्रात किंवा अशा चाळणीवर या पातोळ्या वाफवून घेऊया. सुरुवातीला 10 मिनिटं मध्यम आचेवर आणि मग 10 ते 15 मिनिटे मंद आचेवर आपण पातोळी वाफवून घेऊया. या पातोळ्या वाफवत असताना हळदीच्या पानांचा सुगंध छान असा घरभर पसरतो. पातोळ्या वाफवून तयार आहेत आपल्या.
ही बघा, छान अशी सुगंधित हळदीच्या पानातली गरमागरम मऊ लुसलुशीत पातोळी तयार आहे, तीही गुलकंद घातलेली. तुम्ही आता ही खाऊ शकता, पण त्याआधी बाप्पाला नैवेद्य अर्पण करूया. यामध्ये घातलेल्या गुलकंदाची चव खूपच छान लागते. बाप्पाला आणि तुम्हाला सर्वांना ही गुलकंद पातोळी खूप आवडेल. तर मग यावर्षीच्या गणेश चतुर्थीला ही गुलकंद पातोळी नक्की करा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.